नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका शेतीच्या स्वरूपात. ही शेती आहे 4 एकर, एकरी 75 लाख रुपये प्रति एकरने विक्री आहे आणि अमरावतीपासून 20 किलोमीटर अंतरावर ही शेती आहे. ही शेती रोड टच आहे, अगदी रोडला लागून शेती आहे. तर या शेतीसाठी आपण अमरावतीवरून पोटे कॉलेज मार्गे बघू शकता, समोर एडीबाय स्कूल आहे. या रोडनं पण आपल्याला या शेतीमध्ये जाता येते. जवळपास या रोडनं शेती 17-18 किलोमीटर येईल किंवा वलगाव मार्गे पण या शेतीमध्ये आपल्याला जाता येते आणि चांदूर बाजार मार्गे ही शेती 5 ते 6 किलोमीटर अंतरावर आहे. म्हणजे चांदूर बघू शकता, हा चांदूर बाजारचा परिसर आहे. या ठिकाणी बोर्ड आहे चांदूर बाजार रेल्वे स्टेशन. या ठिकाणाहून जवळपास 5 ते 6 किलोमीटर शेती येते. ही शेती अगदी रोड टच आहे. अमरावती ते चांदूर बाजार रोड टच शेती आहे आणि ही शेती 4 एकर आहे. बघू शकता, आता शेतीच्या एकदम आपण जवळ आलेलो आहोत. या रोडने दुतर्फा खूप सारे असे निंबाचे झाडं आपल्याला पाहायला मिळते आणि आजूबाजूला खूप मोठे मोठे असे फार्म हाऊस पण बनलेले आहे. तर ही शेती अमरावतीपासून 20 किलोमीटर अंतरावर आहे आणि चांदूर बाजारपासून 5 ते 6 किलोमीटर अंतरावर आहे. ही शेती 4 एकर आहे आणि एकरी 75 लाख रुपये एकरने विक्री आहे. तर चला या शेतीमध्ये जाऊया आपण आता. तर शेतीजवळ आलेलो आहोत आपण, बघू शकता हा रोड आहे अमरावती जाणारा आणि ही शेती आहे. या शेतीमध्ये आपल्याला मोसंबीचं पीक दिसत आहे. आजूबाजूला खूप वाहतूक सुरू आहे आणि समोर हा शेतीचा प्लांट आहे. बघू शकता, हा प्लांट आहे मोसंबीचा. जवळपास 4 एकर मोसंबीची शेती आहे आणि 1600च्या जवळपास मोसंबीचे झाड आहे, जे की ब्राझिलियन कंपनीचे मोसंबीचे झाड आहे. वार्षिक 6 ते 10 लाखापर्यंत उत्पन्न मोसंबीचं होऊ शकते. तर शेतात जाऊया आपण. मोसंबीचं पीक सध्या यांनी काढलेलं आहे, म्हणजे हा मोसंबीचा बगीचा सध्या विकलेला आहे. तर या मोसंबीच्या बगीच्यामध्ये आता आपण आलेलो आहोत. बघू शकता, खूप स्वच्छ बगीचा आपल्याला दिसत आहे.
खाली काळी कचरा काहीच दिसत नाही आहे. पूर्ण आजूबाजूचं उखरणी केलेली आहे. बघू शकता या ठिकाणी फ्रंटला शेतीच्या आपल्याला नारळाची झाडं दिसते. अगदी रोड टच शेती आहे ही. बघू शकता या शेतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे झाडं पण यांनी लावलेले आहे. समोर रोड आहे दिसत आहे आपल्याला. अगदी रोडला लागून असलेली शेती आहे. अमरावतीपासून 20 किलोमीटर अंतरावर हा मोसंबीचा पुरा 4 एकराचा प्लांट आपल्याला पाहायला मिळते. तर चला पूर्ण शेती आपण बघूया. तर जवळपास 6 लाखाचा बगीचा मोसंबीचा आत्ता यांनी विकलेला आहे. या मोसंबीच्या बगीच्यात 1600 मोसंबीची झाडं आहे आणि यामध्ये बघू शकता एका सरीनं आपल्याला मोसंबीचे झाडं लावलेले दिसत आहे आणि सर्व मोसंबीच्या झाडाला जे पाणी आहे ना ते सिंचन मार्फत दिले जाते. तर वरून बघितल्यास मोसंबीचा प्लांट आपल्याला असा दिसतो आणि शेतीचा जो समोरचा फ्रंट आहे तो असा दिसतो. या ठिकाणी समोर आपल्याला रोड दिसत आहे आणि हे 2-3 नारळाचे झाडं आहे. तर बघू शकता या ठिकाणी रोडवरून वाहन चाललेलं आहे आणि ह्या बाजूचा मोसंबीचा प्लांट आहे. तर जवळपास 5 वर्ष या मोसंबीच्या झाडाला झालेले आहे. ठिकठिकाणी आपल्याला वॉटर पाईप दिसत आहे. अंडरग्राऊंड मोठे मोठे या ठिकाणी शेतीत पाईप टाकलेले आहे आणि सर्व मोसंबीच्या झाडाला सिंचन मार्फत पाणी दिले जाते. विहिरीवर मोटर बसवली आहे आणि बटन दाबताच सिंचनमधून आपल्याला सर्व झाडाला पाणी देता येते. काही कष्ट न घेता या शेतीला आपण ॲटोमॅटिक पद्धतीने पाणी देऊ शकतो. खूप सुंदर असं शेत आहे. बघू शकता आपण पुन्हा शेताच्या काठावर आलो आहोत आणि काठावरून रोड आणि मोसंबीची झाडं अशा प्रकारे दिसते. तर एक सरीनं सगळ्या लाईनमध्ये व्यवस्थित संत्र्याचे झाडं यांनी बसवलेले आहे, जे की ब्राझिलियन कंपनीचे आहे. 1600 झाडं आहे जवळपास या शेतीमध्ये आणि शेती अगदी रोड टच आहे. बघू शकता रोडला लागून आहे आणि अमरावतीपासून 20 किलोमीटर अंतरावर ही शेती आहे. ज्यांना कोणाला ही शेती विकत घ्यायची असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950, 8806038950. तर खूप सुंदर असा ब्राझिलियन कंपनीच्या मोसंबीची झाडं आपल्याला शेतीमध्ये पाहायला मिळत आहे.
जवळपास 18 लाईन आहे मोसंबीच्या झाडाची आणि एका लाईनमध्ये जवळपास 100 झाडं संत्र्याची आहे. तर सुंदर असा हिरवागार बगीचा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर हा बगीचा अमरावतीपासून 20 किलोमीटर अंतरावर आहे आणि चांदूर बाजारपासून 5 किलोमीटर अंतरावर आहे. इरिगेशन शेत आहे या ठिकाणी आणि अगदी रोडला लागून आहे. ज्यांना कोणाला ही शेती विकत घ्यायची असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर पुन्हा एकदा सांगतो, 8806038950, 8806038950. ही शेती 4 एकर आहे. एकरी 75 लाख रुपये एकरने विक्री आहे. अमरावतीपासून 20 किलोमीटर अंतरावर आणि चांदूर बाजारपासून 5 किलोमीटर अंतरावर ही शेती आहे. अगदी रोड टच आहे. बैठकीमध्ये शेतीचा भाव कमी जास्त होऊ शकतो आणि वार्षिक उत्पन्न 12 ते 15 लाख या शेतीमधून आपण घेऊ शकतो. अशा प्रकारे ही शेती आपण संपूर्ण व्हिडिओमध्ये बघितली आहे. ज्यांना कोणाला ही शेती विकत घ्यायची असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.